रामाचं ढोंग करून ते ते तिथं केले जय श्रीरामाचं देवात देवा मतदानासाठी ते त्यांनी केलं.
मोदी सरकारला मतदान करणार नाहीत. आरक्षण जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही असंच राहू. मोदी सरकारला बहिष्कार आहे मतदानाचा. आम्ही शिवसेनेला करू मतदान, पण ह्याला भाजपला करणार नाहीत.
या गावातील अ, एका बाबांनी सांगितलं की आम्ही शिवसेनेला मतदान करू पण नरेंद्र मोदींना मतदान करणार, असं रोखठोक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
आम्ही मनोज जरांगेच्या नेतृत्वाखाली आज मुंबईला जात आहेत. तिथं गेल्यानंतर आम्ही ठाम ठोकू, जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तिथून येणारच नाहीत. लोकसभेवर आम्ही बहिष्कार टाकू, विधानसभा, लोकसभा, स्वराज्य संस्था. नरेंद्र मोदी शिर्डीत आले, नाशिकमध्ये आले, त्यांनी मनोज जरांगेचा एकदाही विचारलं नाही आरक्षण कुठेही चालू आहे, काहीच नाही, त्याच्यावर बहिष्कार टाकला, त्यांना विचारलंही नाही. ही आमची प्रतिष्ठा, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही.
काय कारण असेल, न विचारण्याचं कारण काय, काय सांगाल तुम्ही?
त्यांना आमच्या मराठा समाजाचं पाहिजेच नाही मग त्यांना त्यांना समाज ओबीसी, त्यांचा समाज ओबीसी आहे, ते ओबीसी समाजाचे आहेत. देवेंद्र फडणवीस झालं, कोणी म्हणतात शरद पवार पण ओबीसी आहे, त्यांना आमच्याशी काहीही संबंध नाही, त्यांना आमच्या मराठा समाजाशी काहीही देणं घेणं राहिलेलं नाही. त्यांना वाटतो फक्त ओबीसी समाज वर न्यावं, ते रामाचं ढोंग करून ते ते तिथं केले जय श्रीरामाचं देवात देवा मतदानासाठी ते त्यांनी केले. देव आहे त्याचं तसं काय म्हणू नये आपण. आम्ही पण आज सोहळा गेला गावात, पालखी मिरवणूक केली, ते आमचं जे म्हणणं आम्ही तिथं गेलो की ठाम ठोकून राहू.
तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जाते सरकारकडून. आता हे येणाऱ्या लोकसभेच्या अ, निवडणुकीच्या माध्यमातून माध्यमातून तुम्ही त्यांना दाखवून देणार का?
हा, आम्ही ह्या लोकसभेला बहिष्कार टाकणार. गावात एकही आम्ही गावातून फॉर्म टाकू, पंचवीस गावातून फॉर्म टाकू, एकही मतदान होऊ देणार नाहीत आम्ही. आम्ही कोणत्याही मतदानाला मतदान करणार नाहीत, कोणताही पक्ष असो, एकच आम्हाला आरक्षण, मराठा आरक्षण, कोणत्याही पक्षाला मतदान करणार नाहीत आम्ही.
या गावातील तरुणांनी अत्यंत अ, काय म्हणले बाबा, तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीला नरेंद्र मोदीला पाठिंबा देणार की कुणाला?
हा, आम्हाला आरक्षण दिलं तर बरं आहे, नाही दिलं तर आमच्या काय कामाचा
हां, आरक्षण नाही दिलं तर नरेंद्र मोदीचा पाठिंबा काढून घेत ना घेणार तुम्ही?
नाही, मग काय नाही, इलाजच नाही.
हां
हा, आता शिर्डीला येऊन काहीच म्हणले नाही, दोन तीन बरे आले इकडं महाराष्ट्रात, मग याच्या पुढं काय सांगावं.
बाबा, काय कारण असेल महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी आले पण जरांगे साहेबाला भेटले नाही, काय कारण असेल?
हा, ते तर त्याला माहिती आहे, त्याला माहिती.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
तो विषयच घेत नाहीत, गांभीर्यानं मराठा आरक्षणाचा विषय घेत नाहीत. जोपर्यंत त्यानं मराठाचा आरक्षणाचा जर लढा जर नाही जर उभारला तर या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा आहेत, त्यामध्ये परभणी जिल्हा आमचा हा एक लोकसभा मतदारसंघ आहे. परभणी जिल्ह्यामध्ये कोणीही माणूस उभं राहू, कोणीही कोणत्या पक्षाचा उमेदवार एखादा उभा राहिला तर आम्ही त्याला मतदान करणार नाही, बहिष्कार टाकू त्या मतदानावर. आणि येणारी आता ब- होणारी निवडणूकच होणार आहे ना, तर ते मोदी जर सोलापूरला आले, काल शिर्डीमध्ये आले, नाशिकला आले, पण त्यांना आरक्षणाचा काही संदर्भ घेतलेला नाही. आरक्षणाचा जो विषय आहे तो आता महाराष्ट्र सरकारनं तातडीनं एक तर चोपन्न लाख नोंदी पुर- पुरावे सापडलेले आहेत, त्या सोयऱ्याधाऱ्याच्या आधारावर जरांगे पाटलाचा जो आदेश आहे त्या आधारे त्यानं आरक्षण द्यायला.
महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी आले, त्यांनी प्रचाराला सुरुवात केली, त्यांच्या विकास कामापासून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली, पण महाराष्ट्रातील जरांगे पाटलांना त्यांनी विचारलं देखील नाही. महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षणाविषयी नरेंद्र मोदी बोललेले नाहीत, त्याबद्दल या गावातील तरुणांनी अतिशय निराशाजनक वक्तव्य केलेलं आहे नरेंद्र मोदीच्या अं, संबंधित. काय सांगाल बरं नरेंद्र मोदी आ, आ, आरक्षणाविषयी? काय
मोदीविषयी आमच्या गावात प्रचंड नाराजी आहे, कारण शिर्डीला आले त्यावेळेस पण त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल एक शब्दसुद्धा बोलले नाही आणि सोलापूरला आले त्यावेळेससुद्धा त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल एक शब्द बोलले नाही. आणि आम्ही शिक्षण घेऊनसुद्धा ऊस तोडायला, वीटभट्टी कामाला जात आहेत. आमची मुलं खूप शिकलेली आहेत, नोकरी लागत नाही, पैसा.
तुम्ही पाहताय की या गावातील एका तरुणाने अत्यंत वेदनादायक त्यांचे विचार मांडलेले आहेत की मराठा समाज वीटभट्टीमध्ये काम करतोय, वीस ऊसतोडीमध्ये काम करतोय, मिळेल ते काम करतोय, कारण त्यांना आरक्षण नसल्यामुळे त्यांनी त्यांची व्यथा सांगितलेली आहे.
गावातील सरपंच, मोदी सरकारने धार्मिक कार्यक्रम ठेवला आहे, परंतु आज धार्मिक कार्यक्रमापेक्षा अ, जातीवर आरक्षण भेटत आहे आणि त्याच्यामुळं शाळेमध्ये कुठं बी गेलं तरी बी आमच्या लेकराची नु- खूप नुकसान होत आहे. त्याच्यामुळं मोदीनं धार्मिक कार्यक्रमापेक्षा आम्ही जातीच्या कार्यक्रमाला महत्त्व देतो आणि आम्हाला आरक्षण जर मिळालं तर आमची लेकरं सु समाज सुधारणार आहे. त्याच्यामुळं सर्व समाज बांधव आम्ही एकवटलो आहोत आणि मुंबईकडे रवाना होत आहेत आणि आरक्षण दिल्याशिवाय आम्ही परत माघारी फिरणार नाहीत.
एकच मिशन.
काय सांगाल भाई, आज महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ लाख अं, मराठा समाजाला मराठा समाजाच्या कुणबी अं, आढळलेल्या आहेत, पण आतापर्यंत त्यांना प्रमाणपत्राचं वाटप केलेलं नाही. काय कारण असेल, का प्रमाणपत्र वाटप नाही केलं?
हे सरकारचे एक प्रकारे चाल आहे, ते जाणून बुजून आम्हाला या आरक्षणापासून वंचित ठेवत आहेत. आमच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत, तरी पण अजून आमच्या एकाही मराठा बांधवाला कुणबी प्रमाणपत्र वाटप केलेलं नाही आहे. आमच्या पूर्णा तालुक्यामध्ये जवळपास अ, अकरा गावामध्ये अ, कुणबी प्रमाण कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. अजून एका पण गावामध्ये आम्हाला प्रमाणपत्र वाटप केलेलं नाही आहे. जेव्हा आम्ही तहसीलला आमचे नमुने तेहतीस तेहतीस चौतीसचा नमुना फेर सेतवार पत्र जेव्हा मागायला जातो आमच्या नोंदी शोधण्यासाठी, तेव्हा जाणून बुजून तहसीलचे माणसं हे जे अ, कागद असतात ते लपून ठेवण्याचा प्रयत्न करतात, टाळाटाळी करायलेत. जाणून बुजून हे मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित अ, करण्यासाठी हे स- सर्व स- सरकारची चाल चालू आहे. कारण त्यांना माहिती आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं तर त्यांना याच्यामध्ये फरक भरपूर नुकसान होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण त्यांचे बऱ्याच सरकारमधील मोठ्या मोठ्या ने नेत्यांचे कॉलेज आहेत, शाळा आहेत. जसं की मग मराठा समाजाला जर आरक्षण नाही दिलं तर मराठा समाजाकडून त्यांना भरपूर प्रकारे शाळेची फीस वसूल करता येते, डोनेशन म्हणून दोन दोन चार चार लाख रुपये वसूल करता येतात. मग त्यामुळं त्यांचं याच्यामध्ये भरपूर नुकसान आहे, त्यामुळं आम्हाला मराठा समाजाला ते आरक्षण देत नाहीत.
या गावातील तरुणाने अतिशय एक महत्त्वाचा प्रश्न अ, विचारलेला सरकारला की जर मराठा समाजाला आरक्षण भेटलं तर आपलं राजकीय अस्तित्व संपेल, असा एक अ, अतिशय अ, विचार करण्यासारखा प्रश्न केलेला आहे. या गावातील अनेक तरुण देखील इथं आहेत, आपण त्यांना अ, विचारण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल भैया, आज अ, महाराष्ट्रामध्ये मोदी प्रचाराला आले, त्यांनी आपल्या लोकसभेचा प्रचार देखील सुरू केला, काय सांगाल अ, नरेंद्र मोदीने आज कोण बोलतोय? हं, विचार कर. काय सांगाल आज अ, नरेंद्र मोदी मराठा समाजाकडे दुर्लक्ष करतायत?
अ, नरेंद्र मोदीनं तर दु- अं, प्रत्येक वेळ दुर्लक्षच केलं आहे मराठा समाजाकडे. आणि ते नाशिकला आले, शिर्डीला आले, त्यावेळेससुद्धा ते जरांगे पाटला थोडासा विचारसुद्धा त्यांनी केला नाही किंवा विचारणासुद्धा केली नाही. आणि अ, जरांगे पाटलाची विचारणा केली नाही आणि ते अक्षरशः थोडासा विचारसुद्धा मराठा समाजाचा करत नाहीत आणि प्रत्येक वेळी ते मराठा समाजाकडे दुर्लक्षच झालेलं आहे त्यांचं.
आज बात आहे की परभणी जिल्ह्यातील खडाळा या गावामध्ये नरेंद्र मोदीच्या विरोधात अख्खा मराठा समाज एकवटलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत मराठा समाजाचे प्रश्न सरकार अ, सोडणार नाही तोपर्यंत आम्ही या सरकारवर बहिष्कार टाकूयात.